सुरुवातीलाच मित्रांनो, सगळ्यात मोठी घडामोड शिवसेनेच्या संदर्भातील. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. दोन्ही शिवसेना येणार एकत्र. शिंदेगटाच्या मंत्र्याचं सगळ्यात मोठं वक्तव्य. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाभूकंप येणार. मित्रांनो, या बातमीने सध्या राज्याच्या राजकारणामध्ये उडाली अखेर खळबळ. तर उद्धव ठाकरे यांच्या नेत्याने देखील गेल्या आठवड्यातच केली होती सगळ्यात मोठी मागणी आणि आता राज ठाकरे यांच्याकडून देखील महाराष्ट्रामध्ये तसे संकेत. मित्रांनो, या तीन घडामोडींचा घेऊया अगदी महत्त्वाचा आढावा. सुरुवातीला बघूया राज ठाकरे आजच्या या सगळ्यात मोठ्या राजकीय अस्तित्वाचे सर्वात मोठं त्यांनी काय केलं आहे मोठं वक्तव्य. मित्रांनो, शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं दोघांचं राजकारण शिवसेनेच्या बाबतीतलं आपण पाहिलंय. एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या बळावरती स्वतःचा मुख्यमंत्री बनवला असे काही लोक म्हणतायत. मात्र ठाकरेंची शिवसेना फोडून ती शिवसेना स्वतःकडे घेऊन शिंदेंनी तशा प्रकारचं राजकारण केलंय. आणि आता महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर मात्र सगळ्यात मोठी घडामोड आता समोर येऊ लागली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य करून महाराष्ट्राचं राजकारण कुठपर्यंत जाऊ शकतं याला कानोसा घेण्याचा प्रयत्न केला आहे. राज ठाकरे यांनी म्हटलंय की आता आपण लवचिकतेचं राजकारण केलं पाहिजे. याचाच अर्थ महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाशी जास्त प्रमाणामध्ये राजकीय वैर न ठेवता लवचिक राजकारण आणलं गेलं पाहिजे. म्हणून तर आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याचा धक्कादायक खुलासा राज ठाकरे यांनी आज आपल्या पक्षातर्फे जाहीर केला आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये जर आम्हाला कुणाकडून जर विचारणा आली तर आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत असं महत्त्वाचं वक्तव्य केले होते. तिकडे अकोला अमरावतीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीने कधी नव्हे तर एम आय एमशी युती केली आहे. मग काही लोक म्हणतात की भाजप भाजपची बी टीम म्हणून एम I am महाराष्ट्रामध्ये काम करते आहे. परंतु उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक म्हणतायत की एम I एमची बी टीम म्हणून भाजपा महाराष्ट्रामध्ये काम करते. म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आहेत, फक्त दाखवायला लोकांच्या समोर वेगळा चेहरा घेऊन जातात असं सगळ्यात मोठं वक्तव्य या नेत्यांनी केल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आता खळबळ उडाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही घडू शकतं. जर भारतीय जनता पार्टी आणि आणि जर एम I am जर सत्तेसाठी एकत्र येऊ शकतात तर महाराष्ट्रामध्ये काही होऊ शकतं हे यावरून पुन्हा एकदा दिसून येत आहे.
दुसरी मित्रांनो महत्त्वाची बाब म्हणजे गेल्याच आठवड्यामध्ये शिवसेना खासदार असणारे संजय जाधव यांनी संपूर्ण शिंदे गटाला सगळ्यात मोठी त्यांनी सुनावणी बतावणी केली होती. शरद पवार आणि अजित पवार दोघांचं वैर एवढ्या टोकाला गेलं असताना ते दोन पक्ष जर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी दोघांच्या भल्यासाठी एकत्र येत असतील, त्यां ते जर एकत्र निवडणूक लढत असतील आणि जर महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी एकत्र येऊन ते महाराष्ट्राचं राजकारण करत असतील तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना एकत्र येण्यापासून कोण रोखणार? त्यांनी देखील एकत्र यावं. एकनाथ शिंदेंनी एक पाऊल मागे यावं आणि उद्धव ठाकरेंना साथ घालावी असं देखील मोठं वक्तव्य शिवसेना विद्यमान खासदार बंडू जाधव यांनी हे वक्तव्य केल्यामुळे शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली होती. तिकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये ही खळबळ उडाली असताना राज्याचं राजकारण ज्या पद्धतीनं चाललंय, आगामी काळात काही होऊ शकतं, ही सगळ्यात मोठी बाब आता समोर आली आहे. दुसरीकडे शिंदेगटाचे मंत्री असणारे आता हे देखील या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीच्या संदर्भात त्यांनी सगळ्यात मोठी वक्तव्य करण्यास सुरुवात केली आहे आणि त्यांना देखील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आलेत, त्याप्रमाणे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हटलंय शिंदेच्या सगळ्यात जवळच्या मंत्र्यांनी, कोणतं केलंय वक्तव्य, त्यांनी कोणती बाजू मांडली ते आता आपण पाहूया. दोन्ही शिवसेना एकत्र येणार का असा सवाल सातत्याने विचारला जातो. प्रत्येकाची उत्तरं वेगळी असतात, पण त्यातून एक विचार समोर येतोच. शिंदे सेनेचे शिलेदार मंत्री आणि एकनाथ शिंदेचे विश्वासू मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांनी या प्रश्नावरती मोठं भाष्य केलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये महाभूकंप आता येणार का याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली त्यानंतर या दोन्ही शिवसेनेतील वाद सातत्याने पुढे येत होते. संजय जाधव, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची जहरी बाण भात्यातून निघत असतात, पण त्याचवेळी दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात अशी भावनिक सादही घातली जाते आहे. तब्बल वीस वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले आहेत. गेल्या वर्षी राज्याच्या राजकारणाने नवीन वळण घेतले. या नवीन वर्षात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का याची चर्चा रंगली आहे. राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू अथवा कायमचा मित्र नसतो असे म्हणतात. त्याचीच प्रचिती राज्याला पुन्हा एकदा येईल का याबद्दल सगळ्यात मोठं वक्तव्य आता समोर येत आहे. मित्रांनो, भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील का यावर पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत.
प्रत्येकाचा विचार राजकारणात काही होऊ शकतं, कोण कधी कुणाबरोबर जाईल हे सांगता येत नाही. आपण आता बघतो आहे एम आय एमची आणि कुणासोबत युती झाली आहे, त्यामुळे कोणी कोणासोबत जाऊ शकते कन्फर्म सांगू शकत नाही. शिवसेना एकत्र होतील का तर राजकारणात काही होऊ शकतं असे मोठे संकेत शिवसेनेचे मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत. दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात, दोन्ही नेत्यांनी आपापसात बोललं पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. दोन्ही भाऊ एकत्र आलेत, भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील या विषयावरती मंत्री गुलाबराव पाटील यांनी सगळ्यात मोठी आपली वक्तव्याची संपूर्ण महाराष्ट्राला जाण करून दिली आहे. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेगटाला साथ लागते आहे. त्यावेळी मनसेने साथ दिली असून आगामी काळात मनसे जर एकनाथ शिंदेंना पाठिंबा देत असेल तर एकनाथ शिंदे देखील मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना पाठिंबा देतील का नाही असा थेट थेट प्रश्न विचारला गेला. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण आता पुढच्या आठवडाभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जाईल, कारण की राजकारणामध्ये कोणी स्पृश्य अस्पृश्य नसतो. सत्ता स्थापनेसाठी काही होऊ शकते याची प्र प्रचिती राज्याच्या राजकारणात येत असताना आता दोन्ही शिवसेना एकत्र येतील यावर सकारात्मक प्रतिक्रिया आता काही नेत्यांच्या समोर येऊ लागल्यात. अर्थातच दोन्ही नेते एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंनी ठरवल्यानंतर भाजपची मात्र महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पिछाट होईल हे तेवढंच सत्य आहे. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.